मी तुम्हाला दाखवते किती छान असा चिवडा झालेला आहे. हे बघा, मस्त आणि कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, एकदम क्रिस्पी आहे बघा. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि खूप चविष्ट मस्त झालेला आहे. नमस्कार, मी लता, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर मी बनवणार आज आहे उपवासाचा चिवडा. तर चिवड्यासाठी लागणारे साहित्य दाखवतीये तुम्हाला. मी घेतलेले आहेत बटाटे, शेंगदाणे, हिरवी मिरची, मीठ आणि कढीपत्ता. तर सर्वप्रथम आपण बटाटे छिलून घेणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवतीये उपवासाचा चिवडा कसा करायचा, अगदी सोपी पद्धत सांगते. हे बटाटे घेतलेले आहेत 3. मी छान असे ब्लेंडरच्या साहाय्याने हे छिलून घेणार आहे. आपल्याला वरचा छिलका काढून घ्यायचा आहे. आपण एकदा त्यांना धुवून घेणार आहोत. बटाटे मी छिलून घेतलेले आहेत, हलकेसे धुवून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवतेय, ही किसणी आहे, याच्याने आपल्याला हे बटाटे छान असे किसून घ्यायचे आहेत एकसारखे. उपवासाचा चिवडा करणार आहे मी बटाट्याचा. तुम्ही महाशिवरात्री किंवा नवरात्री किंवा मधला शनिवार, सोमवार वगैरे हा चिवडा खाऊ शकता उपवासाला किंवा टिफिनलाही नेऊ शकता. असा मी उपवासाचा चिवडा बनवते आज. छान असे तिन्ही बटाटे आपल्याला किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. छान असे किसून झालेले आहेत बटाटे. तर मी आता हे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे.
थांब, तसेच थांब.
मी छान असे किसून घेतलेले आहेत. आता आपल्याला 2 पाण्याने छान असं धुवून त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. 2 पाण्याने धुवून स्वच्छ असे करून घ्यायचे आहे, म्हणजे बटाट्याचा चिवडा पांढरा शुभ्र असा होतो.
बटाटे किसून झाले की लगेचच ते पाण्यात टाकायचे, नाहीतर त्याचा कलर चेंज होतो. तर हे बघा, मी अजून एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. मी एका पाण्याने स्वच्छ धुतले होते, आता परत एका पाण्याने अजून स्वच्छ धुणार आहे. अजून स्वच्छ असे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता जरा पण ह्याचं पाणी खराब दिसत नाही, खूप स्वच्छ पाणी दिसतंय. हे बघा, छान असं आपल्याला पिळून घ्यायचे आहे. थोडं पण पाणी ठेवायचं नाही ह्याच्यामध्ये. हे बघा, छान असं करून घेतलेला आहे हा बटाट्याचा किस. पूर्ण पाणी आपल्याला काढायचं आहे त्याच्यामधलं, थोडं पण पाणी ठेवायचं नाही. आता पांढरे शुभ्र असे बटाटे दिसत आहेत. याचा आपल्याला छान असा चिवडा बनवायचा आहे. मी दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून मोकळं करून घेतलेले आहे. तर आपल्याला 10 मिनिट हे वाळत ठेवायचं आहे फॅन खाली. फक्त 10 मिनिट वाळत ठेवायचे, खूप ड्राय करायचं नाही, खूप सुकवायचं नाही, हलकंसं आपल्याला 10 मिनिट फक्त फॅन खाली ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतीये. माझ्याकडे छोटासा टेबल आहे आणि हा माझा किचन नॅपकिन आहे. फक्त मी किचनसाठीच वापरते हा नॅपकिन. तर मी त्याच्यावरती हे स्वच्छ असे धुवून घेतलेले बटाटा चिवड्याचं ते टाकते. बटाटा चिवडा बनवायचा आहे ना, तर मी असं पसरवते छान असं. 10 मिनिट आपल्याला फॅन खाली सुकवून घ्यायचं आहे. फक्त 10 मिनिट फॅन खाली ठेवणार आहे. स्वच्छ धुवून घेतलं की बटाटा काळा पडत नाही, त्यामुळे मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता आपण वाळवून घेऊया 10 मिनिट.
10 मिनिट झालेले आहेत. हे बघा, हलकंसं मोकळं झालेलं आहे. आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. जास्त पण आपल्याला खूप सुकवायचं नाही, फक्त 10 मिनिट ठेवायचं. आता त्यातलं पाणी एकदम निथळण्यासाठी, सुक्कं होण्यासाठी 10 मिनिट झालेले आहेत. हे बघा, हलकं मोकळं झालेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेले आहे. तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये उपवासाचा चिवडा बनवणार आहोत, त्यामुळे मी हे बघा टाकून दाखवते तुम्हाला. बघा किती छान असं मोकळं आपल्याला तळून घ्यायचं आहे हलक्या गॅसवर. खूप गॅस फास्ट करायचा नाही. हलक्या गॅसवर तळून घेते मी. छान असं मस्त दुकानात किंवा डी मार्टमध्ये भेटतो असा चिवडा बनवणार आहे मी. हे बघा, हे बघा किती छान आणि मस्त. त्याच्यात थोडं सुद्धा तेल राहून देणार नाही. छान असं डीप फ्राय म्हणजे तळून घ्यायचं छान असं. तुम्ही तळताना ह्याच्यामध्ये मीठ टाकू शकता किंवा नंतरही टाकू शकता. खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे आणि कमी वेळात तयार होणारी रेसिपी आहे ही. मी एका बाउलमध्ये काढून घेते.
आपल्याला थोडं सुद्धा तेल ह्याच्यात ठेवायचं नाही, तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे. तेल असं पूर्ण निथळून थोडं सुद्धा तेल ठेवायचं नाही. मी आता शेंगदाणे छान असे त्याच तेलामध्ये तळून घेणार आहे. मध्ये शेंगदाणे छान असे तळून घेतेय. शेंगदाणे छान असे तळून झालेले आहेत. त्याच्यामध्ये पण थोडं पण तेल ठेवायचं नाही. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता पण तळून घेणार आहोत. हे बघा, कढीपत्ता थोडा तडतड झाला, भाजला जरा, तर आपण त्याच्यामध्ये टाकूया. हे बघा, कढीपत्ता पण छान असा त्याच्यामध्ये भाजून घेतलेला आहे. आता आपण हिरव्या मिरच्या पण त्याच तेलामध्ये तळून घेणार आहोत. मिरची कधी पण चिरून घ्यायची, स्वच्छ अशी धुवून पुसून तिला मध्ये चीर मारायची की मिरची उडत नाही. त्यामुळे मिरच्या ह्या बघा, मी सगळ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आपला छान असा उपवासाचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः नेऊ शकता. मिरच्या पण छान अशा तळून घेतलेल्या आहेत. याच्यात आपल्याला थोडं सुद्धा तेल ठेवायचं नाही, तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे. हे बघा, शेंगदाणे, मिरच्या आणि कढीपत्ता त्याच्यामध्ये तळून टाकलेला आहे. हे बघा, छान असं तुम्हाला मी एकत्र करून दाखवतीये. हा उपवासाचा स्पेशल चिवडा आहे. आता मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे, थोडंसं चवीनुसार मीठ. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पिठी साखर किंवा घरातली साधी साखर टाकू शकता, पण मी घरातली थोडीशी साधी साखर टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, चारोळे म्हणा की ड्राय फ्रूट पण टाकू शकता, पण मी टाकलेले नाही आहेत. तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाकू शकता.
मी तुम्हाला दाखवते किती छान असा चिवडा झालेला आहे. हे बघा, मस्त आणि कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, एकदम क्रिस्पी आहे बघा. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि खूप चवदार असा चविष्ट मस्त झालेला आहे. हे बघा, छान असा उपवासाचा चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा तुम्ही लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःही नेऊ शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.